नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला पडवळची भजी दाखवणार आहे. पडवळ मी आणलं, हे पडवळ मुंबई भागातच मिळतं, परंतु ह्या भागात मला जरा मिळालं. मी जरा फिरायला गेली होती तर त्या ठिकाणी पडवळ मिळालं म्हणून मी ते घेऊन आली. कारण पडवळ हे थंड असतं शरीराला आणि ते असं लांब सापासारखं असतं अगदी. हे बघू शकता तुम्ही किती लांब आहे ते, हे पहा. आणि त्याचे मी तुकडे करून आणलेले आहेत. तर त्याची डाळ घालून, तुरीची डाळ घालून डाळा भाजी, अगदी पातळ भाजी आणि भात अगदी खूप सुंदर लागतो. वाल वालमध्ये देखील पडवळ करतात, तर तो देखील व्हिडिओ मी अपलोड करेन. पण आज चला खमंग अशी मस्त आपण त्याची भजी करूया. कारण मुलं पडवळ म्हटल्यानंतर भाजी खात नाही किंवा शक्यतो काही जणांना पडवळच आवडत नाही, म्हणून मी त्याची भजी कशी करायची ती दाखवते. गोल हे पडवळ, यातलं थोडं हे पोकळ बी वगैरे असतं ते आपण चाकूने असं गोल गोल फिरवून काढून घेऊया आणि त्याच्या गोल गोल काप करून घेऊया. मस्त असे काप करून घेतले. त्यावर आपण थोडं मीठ टाकूया, म्हणजे त्यांना असे चव जरा चांगली लागते. किंचित टाकायचं आहे आणि मीठ लावून घ्यायचं आहे. पहा, गोल गोल मस्त अगदी चकऱ्या झालेल्या आहेत. थोडं बेसनचं पीठ घेतलेलं आहे मी. गॅस लावून घेऊया आपण. आणि बेसन पिठामध्ये थोडं तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे खूप मस्त अशी कुरकुरीत येतात. चवीपुरता मीठ आणि खायचा सोडा अगदी चिमटीत येईल एवढाच घ्यायचा आहे. थोडा ओवा, त्याला आपण अजवाईन म्हणतो, आणि मस्त अशी कोथिंबीर चिरून घ्यायची. आणि पाणी घालून आपण भिजून घेऊया. तुम्हाला जर थोडी तिखट त्याची चव पाहिजे असेल तर तुम्ही थोडी लाल चटणी घालू शकता. हवी तर तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, परंतु हिरवी मिरची टाकायची असली तर ती जरा बारीक चिरावी लागेल. अशा पद्धतीचं त्याचं बॅटर आपण किंवा हे पातळ पीठ तयार करून घ्यायचं. हे पहा, एक टाकून पाहिलं मी, आपलं तेल छान तपलेलं आहे. मस्त तापून गेल्यानंतर टाकायचे आणि एक एक असं आपण हळूहळू सोडायचे आणि मस्त कुरकुरीत फ्राय करायचे. आणि मुलांना सॉससोबत, पुदिना चटणीसोबत किंवा तुम्ही तुमच्याकडे दुसरी कुठली चटणी असली, लाल चटणी केलेली, त्याच्यासोबतही तुम्ही देऊ शकतात खायला किंवा अशीचही खाऊ शकतात. आणि भजी म्हटल्यानंतर मुलांना खूप आवडतात. तर भाजी न करता तुम्ही एकदा पडवळची भजी अशी नक्की करून पहा. हे पहा, मस्त अशी लाल झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया.
आणि आपण सर्व ही काढून घेऊया. सर्व काढल्यानंतर मस्त सॉससोबत आपण ती खायची आहेत. मस्त अशी भजींची डिश आपली तयार झालेली आहे. पाहू शकतात अगदी आपल्याला मेंदूवड्यांसारखे आपले भजी दिसत आहेत. पडवळची भजी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा. भजी पाहिल्यानंतर तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. चला तर मग भजी बनवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झाली ती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.